तुम्ही एक माझी यूट्यूब फॅमिली आहात आणि त्या तुमचं आणि माझं बॉन्डिंग एक छान कनेक्शन झालेलं आहे. आहे की माझा चॅनल मोनिटाईज झाला आहे आणि आज पण मी छान मेहनत करेल आणि तुमचा आशीर्वाद, तुम सगळा सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी असू देत, हीच इच्छा आहे माझी. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी, स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज काही मी व्हिडिओ घेऊन आलेली नाही आहे. मी आज तुमच्याबरोबर भरपूर साऱ्या गप्पा मारणार आहे आणि मनात जे काही आहे ना ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण तुम्ही एक माझी यूट्यूब फॅमिली आहात आणि त्या तुमचं आणि माझं बॉन्डिंग एक छान कनेक्शन झालेलं आहे व्हिडिओमार्फत. तर I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहेत आणि जे माझे व्हिडिओ बघतात आणि यूट्यूब फॅमिलींना खरंच सगळ्यांना माझे मी धन्यवाद बोलते आणि खूप खूप thank you तुम्हाला सगळ्यांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तुम्ही माझे खूप मोठे म्हणजे यूट्यूबर फॅमिली आहात आणि तुमचं बॉन्डिंग, मा कनेक्शन खूप छान माझ्याबरोबर झालेलं आहे. आणि अजून पुढे पुढे व्हिडिओ जेव्हा मी टाकेल, जेव्हा तुम्ही व्हिडिओ माझे बघताल तेव्हा आपलं बॉन्डिंग, आपलं कनेक्शन खूप जास्त होईल आणि आपण एक फॅमिलीच आहोत. तर अजून छान व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल, चांगलं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करेल. खूप मनापासून धन्यवाद बोलते आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. मी हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे कारण असं आहे की माझा चॅनल मोनिटाईज झाला आहे आणि आठ आठ दिवस झाला माझा चॅनल मोनिटाईज झालेला आहे. तर खरंच मला त्याचा खूप आनंद आहे आणि तो आनंद थोडा का होईना आनंद आपल्या माणसाशी शेअर केला ना तर तो आनंद खूप वाढतो असं म्हणतात. तर त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ खास करून बनवावा वाटला की मॉनिटाईज चॅनल होणं म्हणजे पण खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर खूप मोठी गोष्ट आहे की ज्याच्यासाठी आपण मेहनत करतो. सकाळी सकाळपासून जे संध्याकाळपर्यंत व्हिडिओ शूट करणं किंवा सगळ्या बारीकसारीक गोष्टी हे सगळे शूट करून व्हिडिओ एडिट करणं हे खूप कठीण असतं. आणि मोठे मोठे यूट्यूबर हे आज मोठे मोठे यूट्यूबर झालेले आहात, त्यांना खरंच हॅट्स ऑफ की त्यांनी किती मेहनत करून ते इथपर्यंत पोचले आहेत आणि त्यांना खरंच खूप मी मला अभिमान वाटतो त्यांचा की इतकी मेहनत त्याच्या पाठी असते ना. फक्त ते व्हिडिओ बघताना असं वाटतं की आपल्याला की ते व्हिडिओ दहा मिनटाचा किंवा आठ मिनटाचा व्हिडिओ, आठ दहा मिनटाचा व्हिडिओ असतो, तर त्या व्हिडिओमागे किती मेहनत असते आणि नुसतंच कॅमेरा समोर ठेवला आणि शूट केलं आणि झालं तसं नाही आहे. त्याच्यामागे खूप मेहनत असते आणि खरंच ती मेहनत खूप मला माहिती झालेली आहे, ती मेहनत किती असते. त्याच्यामुळे मेहनत खरंच बघितली आहे आणि जेव्हा आपण स्वतः मेहनत करतो ना तेव्हा त्याच्यामागे किती कष्ट असतात आणि खरंच किती हार्डवर्क आहे ते काम. म्हणजे खरंच माहिती पडतं आपल्याला जेव्हा आपण स्वतः करत असतो तेव्हा. तर हॅट्स ऑफ या मोठ्या मोठ्या यूट्यूबर लोकांना आणि त्यां ते आजपर्यंत इथपर्यंत आलेत, खरंच मेहनत करून इथपर्यंत आलेत ते. तर सुरुवातीला मला यूट्यूबबद्दल काहीच माहिती नव्हतं आणि इच्छा होती फक्त यूट्यूबर ब्लॉगर बनायची, व्लॉग करायचे, व्हिडिओ शूट करायचे, व्लॉग करायचे, खूप इच्छा होती. आणि त्याच्यासाठी मी असे व्लॉगसुद्धा एका दोघा जणांचे बघायचे. जास्त बघायला मिळत नव्हतं कारण मी जॉबला जात होते, त्याच्यामुळं कधी वेळ मिळाला तर असं मी यूट्यूबवर व्लॉग बघ बघायचे. तर ते व्लॉग बघत बघत असताना मला पण असं वाटायचं की मी पण यूट्यूबर मोठं व्हावं. आणि सोशल मीडिया एक मोठं प्लॅट प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यामुळेच खरं इथपर्यंत सगळेजण मेहनत करून पोचले आहेत. तर मी म्हटलं चला आता माझ्या मनात इच्छा आहे तर आपण करूया. आणि त्यापासून म्हणजे जरासुद्धा मला म्हणजे आमच्या घरामध्ये कोणी नातेवाईक किंवा बाजूला असे यूट्यूबर नाही आहेत आणि त्यांना मला पण सुद्धा त्याच्यातली एकसुद्धा गोष्ट म्हणजे कसं एडिट करायचं, काय व्हिडिओ करायचा, कसं टाकायचं, काही थंबनेल कसं काय बनवायचं हे काहीच माहिती नव्हती, त्याच्यातलं काहीच कल्पना नव्हती. त्याच्यामुळं मग माझ्या रिलेटिव्हमध्ये माझ्या बहिणीने वगैरे सगळ्यांनी सपोर्ट केला, तू करशील, तुझ्या मनात इच्छा आहे ना तर तू कर, पुढे पुढचं पुढे बघूया. तर मी त्याच्यामुळे मी सुरुवात केली आणि माझ्या मुलीने सगळं मला सांगितलं, एडिट कसं करायचं, थंबनेल कसं करायचं, टॅग कसं टाकायचं, हे सगळ्या गोष्टी बारीक सारीक तिने सांगितलं. आणि मी तिलाच विचारून विचारून सुरुवातीला करत होते. आणि आज मी एक वर्ष झालं यूट्यूबवर व्लॉग टाकते, शॉर्ट व्हिडिओ, मोठे व्हिडिओ टाकत असते. त्याच्यातून मला हप्त्यातून मी दोन तीन वेळा टाकते, कधी मला जमलं तर मी डेलीसुद्धा व्लॉग टाकत असते, घरातले किंवा बाहेर फिरायला गेलं किंवा देवाच्या गोष्टी, म्हणजे मला ज्या बारीक सारीक गोष्टी असतात त्या मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. आणि मला खरंच ज्या गोष्टी माहिती असतात, जेवणाच्या रेसिपी म्हणा किंवा देवाच्या गोष्टी म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी मला ज्या माहिती आहेत ना आणि खरोखरच्या गोष्टी म्हणजे खरोखर ह्या गोष्टी केल्याने फायदा असतो, अशा गोष्टी मला तुमच्यापर्यंत खरंच शेअर करावंसं वाटतं. त्याच्यामुळे हे व्हिडिओ मी बनवत असते. आणि मला माहिती आहे तर म्हटलं चला आपल्याबरोबर दुसऱ्यांचं पण चांगलं होऊ दे किंवा कुठल्या गोष्टीची माहिती मिळू दे, त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी मी मला माहिती नव्हतं ह्याच्यातलं काहीच, तर मला मुलीने सांगून सांगून मग मी शिकली एडिट करायचं, थंबनेल बनवायचं, टॅग टाकायचं वगैरे सगळं आत्ता मी करते. पण सुरुवातीला ती चार दोन चार महिने तिने केलं, कारण तिला अभ्यासामुळे मी तिला डिस्टर्ब पण करू शकत नव्हते. तरी पण तिने मला भरपूर सपोर्ट केला. आणि आता ती बारावीला आहे, त्याच्यामुळे ती अभ्यासात असते, तर तिला मी जरासुद्धा आता विचारत नाही, मी माझ्या मनानेच करते. पण त्याच्या मागे किती मेहनत असते हे मला आज माहिती झालं. आणि कधी कधी तर मी रात्री बारा एक वाजेपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ जे जे शूट केलेले असतात ते भरते, त्याच्यानंतर मग मी दुसऱ्या दिवशी एडिट करते. आणि सुरुवातीला नवीन नवीन मला तीन चार तास एडिट करायला लागायचे आणि आता मला सवय झाल्यामुळे मी दोन तीन तासात फटाफट एडिट करते. मग त्याच्यात म्युझिक टाकावी लागते, कॉपीराईट येते की नाही हे बघावं लागतं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते व्हिडिओ आपला होऊन जातो पूर्ण. सगळ्या गोष्टी बघून व्हिडिओ टाकावा लागतो. आणि मी तर खऱ्या गोष्टी म्हणजे खरं काही जे असतं ना ते आपलं रिअल सगळं दाखवायचं असतं आणि रिअलच खऱ्या रिअलमध्ये ताकद असते, खऱ्यामध्ये ताकद असते ना, ते खरोखर आहे. जे खरं काही असेल आणि ते टाकलं किंवा खऱ्या गोष्टी, देवाच्या गोष्टी म्हणा, कुठल्याही गोष्टी म्हणा, जे खऱ्या मनाने चांगल्या मनाने सांगितलं, सगळ्या चांगल्या मनाने केलं तर खरंच चांगलं होतं. तसंच आहे ते. तर मी बारा एक वाजेपर्यंत मला खूप टेन्शन यायचं, व्हिडिओ एडिट करायचं म्हणजे व्हिडिओ व्ह्यूज येतील का, मी व्लॉग करते ते व्यवस्थित आहे का, लोकांना म्हणजे यूट्यूब लोकांना म्हणजे जे तुम्ही फॅमिली आहात माझे त्यांना आवडेल की नाही, ह्याचा खूप विचार करायची आणि मी अजून पण करते. कारण व्हिडिओ मला मला वाटतं माझ्या परीने मी चांगलं करण्याचा प्रयत्न करते. तर कधी कधी व्ह्यूज येतात, कधी कमी येतात, कधी जास्त येतात. मग त्याचा कधी कधी टेन्शन येतं आपल्याला की व्ह्यूज येत नाही किंवा काय होत नाही, तर बघतात की आवडत नाही आहे की काय, असं पण विचार आपल्याला येतो. पण मी तसा विचार करून व्हिडिओ टाकून मेहनत घेऊन रात्री रात्री टेन्शन येत होतं, रात्री रात्री एडिट करायचे किंवा व्हिडिओ व्लॉग चालेल की नाही किंवा व्लॉगमध्ये काय टाकायचं आहे, काय रेसिपी टाकू की आवडेल, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून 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 वर्ष झालं आणि मी व्लॉग सगळे टाकलेले आहेत, काय काय रेसिपी पण टाकलेल्या आहेत. तर घरातल्या माझ्या फॅमिलीची एन्जॉय वगैरे सगळं मी टाकते. तर मी हाच विचार करते, पॉझिटिव्ह विचार करते की लोकांना हळूहळू का होईना लोकं सगळे यूट्यूब फॅमिली माझे कनेक्शन आपलं जोडलं जाईल आणि कनेक्ट होतील. तर त्याच्यामुळे आज ना उद्या मी होईल मोठी तुमच्या आशीर्वादाने, तुमचा सपोर्टने. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये छान छान असे कमेंट केली ना, कमेंटमध्ये मला पॉझिटिव्ह किंवा काय कुठल्याही गोष्टी आवडल्या नाही आवडल्या तरी तुम्ही मला सांगितलं तर मला एक मोटिवेशन मिळेल आणि मी छान छान व्हिडिओ तयार करू शकेल. त्याच्यामुळे मला नक्की तुम्ही कमेंट करा. आणि अजून एक सांगेल की माझा चॅनल आता मॉनिटाईज झाला आहे आणि दुसरा पण काही काही मी हा विचार करते, जेव्हा मी ह्या इथपर्यंत पोचले आहे तर खा जे माझे यूट्यूबर असतील, नवीन नवीन यूट्यूबरला सांगेल की मी नाराज होऊ नका. नवीन यूट्यूबर आत्ता चालू केलं असेल ना तर नाराज होऊ नका, आज ना उद्या सक्सेसफुल मिळेल, नक्की मिळेल. फक्त आपली मेहनत त्याच्यात चालू ठेवायची. हार्ड वर्क आहे आणि खरंच त्याच्यामध्ये खूप मेहनत आहे, पण त्याच्या पाठी यशसुद्धा आहे आणि हळूहळू का होईना आपल्याला सक्सेस मिळेल. किंवा कोणाकोणाचं लकीली ते लवकरच वर्षाच्या आत होऊन जातात सक्सेसफुल. आता असे आता यूट्यूबवर भरपूर असे आहेत की ते भरपूर सक्सेसफुल वर्षाच्या आत होतात किंवा ते आत्तापर्यंत खूप काही दोन दोन लाख मिलियनपर्यंत पोचले आणि ते मिलियनपर्यंत पोचले ना त्यांना हॅट्स ऑफ की त्यांची मेहनत भरपूर आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ह्या नवीन यूट्यूबरला लोक सर्वांना ज्यांनी चालू नवीन केले त्यांना हेच सांगेल की निराश होऊ नका, अपसेट होऊ नका. मी त्यांना बघून असं ज्यांचं की वर्ष होऊन गेले, दोन वर्ष झाले आणि मोनिटाईज चॅनल झालेला नाही आहे आणि ते खूप अपसेट राहतात की आपला चॅनल मॉनिटाईज झालेला नाही, आपण एवढी मेहनत करतो, एवढे ब्लॉग टाकतो, व्हिडिओ टाकतो, ते कशावर का होईना व्हिडिओ आपण टाकत असतो, तर अजून झालेला नाही आहे. तर त्याच्यासाठी मग मला असं वाटतं की चला मी वर्षाच्या आत काहीतरी केलं आहे आणि वर्षाच्या आत मला मॉनिटाईज माझा चॅनल झाला आहे, ह्याच्यातच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यातच खरा आनंद आहे. आणि मला इतका आनंद झालेला आहे, चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. आणि आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की म चॅनल मॉनिटाईज कसा झाला म्हणजे कसा होतो, तर चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर त्याला पाहिजे असतात, त्याच्यामुळे तो मॉनिटाईज चॅनल झाला झाला माझा. आणि त्या गोष्टीसाठी तो जरुरी असतं. हे त्याच्या आधीचे जे व्हिडिओ असतात त्याचे पैसे मिळत नाही, पण त्याच्यानंतर जेव्हा मॉनिटाईज चॅनल होतो त्याच्यानंतर पैसे आपल्याला मिळायला लागतात. तर आता माझे पैसे, माझे इन्कम चालू झालेले आहे, त्याच्यात मला खूप आनंद आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा वाटा तुमचा आहे, यूट्यूब फॅमिलीचा आहे. तर तुमचं खरंच मी मनापासून धन्यवाद तुम्हाला करते की माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि इथे पुढे हे सगळं काही तुमच्यामुळेच होणार आहे आणि तुम्हीच सग तुमच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोचले आहे आणि अजून तुमच्यामुळे मी पुढे जाईल अशी आशा करते. तर फक्त तुम्ही मला मोटिवेशन करत राहा, नाही असलं ना तर मला काही सांगत राहा, मग त्याच्यापासून मला मोटिवेशन मिळेल आणि मी मोटिवेट एक चांगलं करण्याचा आपल्याला जोश येतो की हा ह्यांना आवडतोय व्हिडिओ किंवा काही, तर आपल्याला मग ते करण्यामागे आपल्याला खूप इच्छा होते, अपसेट होत नाही आणि त्याच्या पुढे मग मेहनत करायचं पण आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा आणि काही चुकलं असेल किंवा काही बरोबर असेल, मी फक्त रिअल सांगण्याचं, रिअल वागण्याचा आणि जे काय असेल ते रिअल सगळा साधेपणा किंवा काही ज्या गोष्टी चांगल्या असतील ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नेहमीच मी प्रयत्न करेल. आणि आता माझं मॉनिटाईज चॅनल झाला आहे ह्याचाच आनंद आहे. इथून पुढे मला पैसे चालू आता झालेलेच आहेत. आता इथून पुढे जे येईल पिन वगैरे तर हे सगळं मी तुमच्यापर्यंत शेअर करेलच नक्की. तर फक्त थोड्या थोड्या गोष्टी असतात त्याच्यात आनंद असतो, तो शेअर करावासा वाटला म्हणून हा मी व्हिडिओ बनवला. आणि सगळ्यांना धन्यवाद. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना आणि माझे व्हिडिओ बघतात त्यांचे पण मी आभार पुन्हा एकदा मानते. आणि जे आपल्या ताई, मैत्रिणी, दादा, भाऊ सगळे काही यूट्यूब फॅमिली जे नवीन असतील ना आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबा आणि शेअर करा सगळ्यांना, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यांना दिसतील, नोटिफिकेशन येईल. आणि त्याच्यावर जे बेल आयकॉन आहे साईडला ते बेल दाबायचं म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ दिसतील.
तर फायनली माझा चॅनल मोनिटाईज झालेला आहे आणि ह्या सगळ्याचं श्रेय मी तुम्हाला देईल, तुमचे आभार मानते. आणि व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि आयुष्यामध्ये मेन गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह राहा. कधी नाराज होऊ नका, निराश होऊ नका, कुठल्या गोष्टीचा विचार करून दुःख करत बसू नका. छानपैकी आनंदाने आयुष्य जगा, हसत राहा. बाय.